मांढरदेवी यात्रेमध्ये झाली मोठी दुर्घटना. त्या दिवशी यात्रेमध्ये काय झाले, आलेल्या भक्त भाविकांना आपले का गमवावे लागले प्राण, याविषयी आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत.
हे काळूबाईचं जुनं ठाणं आणि हे कोकणी चेडा आणि हे इकडचं तेली बाबा. जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत लाखो करोडो भाविकांचे श्रद्धास्थान असलेलं ठिकाण म्हणजे मांढरदेवी या ठिकाणी. तर या व्हिडिओमध्ये आपण मांढरदेवीचे दर्शनही घेणार आहे आणि मागील काही दिवसापूर्वी यात्रेच्या दिवशी या ठिकाणी एक दुर्घटना झाली, त्यामध्ये जवळपास 300च्या वरती लोकांचा बळी गेला. याविषयी पण संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहेत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, जाऊया मांढरदेवीच्या दर्शनासाठी आणि त्या दिवशी यात्रेमध्ये 300 लोकांचा बळी कसा गेला याविषयी पण माहिती घेऊया.
मांढरगड परिसरामध्ये हजारो अशी झाडे पाहायला भेटतात की त्या झाडांवरती लाखो लोकांना करणी केल्याचे आपल्याला दिसून येते. यावर आपण एक संपूर्ण व्हिडिओ लवकरच बनवणार आहे. तो व्हिडिओ आपण पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर मंडळींनो, आत्ता आपण मांढरगड परिसरामधून निघालेलो आहोत मांढरदेवी मंदिरामध्ये जाण्यासाठी. या भव्य प्रवेशद्वारातून प्रवेश करूनच काही पायऱ्या चढून गेल्यानंतर आपण मांढरदेवी मंदिरामध्ये पोहोचतो. मंदिरात जाण्यासाठी अतिशय मजबूत असा पायरी मार्ग या ठिकाणी बनवण्यात आला आहे. जाण्यासाठी आणि परत मागे येण्यासाठी असे दोन मार्ग या ठिकाणी बनवत आल्याचे आपल्याला दिसून येते. आपल्या घरात स्थापन केलेली काळूबाईची मूर्ती मांढरगडावरील काळूबाईला भेटीसाठी घेऊन येताना काही भक्त भाविक आपल्याला या ठिकाणी दिसून आले. पायरी मार्गाला लागूनच या ठिकाणी हनुमान मंदिर उभारण्यात आलेले आहे.
किल्ल्यांवर ज्याप्रमाणे आपल्याला बुरुंज पाहायला भेटतात त्याच प्रकारचे बुरुंज मांढरगडावर बनवण्यात आल्याचे या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. पायरी मार्गाने आपण येऊन पोचलेलो आहोत मंदिर परिसरामध्ये. काळूबाईचे दर्शन घेण्या अगोदर मंदिर परिसरात काही देवी देवता आहेत, त्यांचे दर्शन आपण घेणार आहोत.
हे काळूबाईचं जुनं ठाणं आणि हे कोकणी चेडा आणि हे इकडचं तेली बाबा.
मांढरदेवी मंदिराच्या चौफेर असे आपल्याला विविध देवी देवतांचे छोटी छोटी मंदिरं या ठिकाणी असल्याचे पाहायला भेटतात आणि या प्रत्येक मंदिराची एक वेगळी आख्यायिका या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला सांगितली जाते आणि येणारा प्रत्येक भक्त भाविक या बाजूला असलेल्या संपूर्ण मंदिरामध्ये जाऊन याही देवी देवतांचे दर्शन घेत असल्याचे या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. या ठिकाणी आपल्या किंवा एखाद्या व्यक्तीच्या नावाने तेल जाळले तर त्यांच्यावरील संकटे दूर होतात अशी माहिती समजली. नुकतीच 2 दिवसापूर्वी मांढरदेवीची यात्रा संपली. येणाऱ्या भक्त भाविकांसाठी उन्हापासून संरक्षण व्हावे म्हणून या ठिकाणी मोठमोठे मंडप घालण्यात आले होते. ते सोडायचे काम या ठिकाणी आता चालू असल्याचे आपल्याला पाहायला भेटते. तर ही आहे मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी आलेल्या भक्त भाविकांची रांग आणि याच रांगेमधून आपल्याला मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी पुढे पुढे जावे लागते. मांढरदेवी यात्रा दुर्घटनेमध्ये 300 पेक्षा जास्त भक्त भाविकांचा बळी गेला, त्याविषयी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण आता सर्वात प्रथम आपण घेऊया काळूबाईचे दर्शन. तर मंडळी, हे आहे मांढरदेवीचे मंदिर आणि मंदिरात जाण्यासाठीचा हा दरवाजा. तर आतमध्ये आपल्याला व्हिडिओ शूटिंग काढण्यास परवानगी नसल्यामुळे आपण हे तुम्हाला स्क्रीनवरील लाईव्ह मांढरदेवीचे दर्शन दाखवत आहे. तारीख 25 जानेवारी 2005, वेळ मंगळवार दुपार. सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्याजवळ मांढरदेवीचं एक मंदिर डोंगरावर वसलेले आहे. याला काळूबाईचे मंदिर म्हणूनही ओळखले जाते. मांढरदेवीच्या मंदिरात जाण्यासाठी हा लहान डोंगर चढावा लागतो. त्यासाठी पायऱ्या आहेत. पायऱ्यांच्या दुतर्फा पूजेच्या साहित्याची दुकानं आहेत. दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये डोंगरावर मांढरदेवीची यात्रा असते. हा उत्सव जवळपास 15 दिवस चालतो.
त्याही दिवशी जवळपास 3 लाख भक्त उत्सवासाठी जमले होते. यात मोठ्या संख्येने महिला आणि त्यांच्यासोबत लहान मुलेही होती. उसळलेल्या गर्दीतून प्रत्येकजण जमेल तसे देवीचे दर्शन घेत होते. बोकड कापण्याची प्रथासुद्धा त्यावेळी होती. त्यामुळे डोंगराच्या एका बाजूला बोकड कापले जात होते. दुपारच्या गर्दीत अचानक गोंधळ उडाला. काही भाविक घसरून खाली पडले आणि गर्दी असल्याने चेंगराचेंगरी झाली. यावेळी डोंगरावर काही तंबू लावले होते. या तंबूंनाही आग लागली. सिलेंडरचे स्फोट झाले आणि शेकडो लोक यामध्ये बळी गेले. अनेक जखमीही झाले. काही क्षणातच होत्याचे नव्हते झाले. शेकडोंचे जीव गेले. लहान मुले गुदमरून गेली. पाहता पाहता मृतांचा आकडा 100 पार गेला आणि दिवसाअखेर जवळपास 300 जणांचा मृत्यू झाल्याचे समोर आले. मंदिरासमोर ज्या ठिकाणी नारळ फोडले जात होते त्या ठिकाणावरून पाण्याचे पाट वाहत होते आणि नारळाच्या शेंड्यांचे ढीगही साठले होते आणि त्याच ठिकाणी काही भाविक पाय घसरून पडले गेले आणि एक चेंगराचेंगरी होऊन हा प्रकार त्यावेळेस त्या ठिकाणी घडला. तर मित्रांनो, कुठेही आपण मंदिरात दर्शनासाठी गेले जर त्या ठिकाणी गर्दी असेल तर प्रत्येकाने आपली सुरक्षा ठेवलीच पाहिजे आणि आपल्यामुळे दुसऱ्यांनाही त्रास होणार नाही याची काळजी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. या मांढरदेवी दुर्घटनेचे जर कोणी प्रत्यक्ष साक्षीदार असाल तर आपण कमेंट करून आपला अनुभव आम्हाला नक्कीच शेअर करा.
तर मंडळींनो, आपण आलो होतो मांढरगडावरती मांढरदेवीच्या दर्शनासाठी आणि या ठिकाणी भरपूर अशी गर्दी असल्यामुळे आपल्याला मंदिराच्या आतमध्ये कुठलंही चित्रीकरण करण्यास परवानगी नाही, त्यामुळे आपण लाईव्ह चित्रीकरण तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि यात्रेच्या दिवशी 300 लोकांचे बळी का गेले याचं पण सविस्तर माहिती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.